नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SUCCESS IN LIFE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पोलीस भरती ग्राउंडविषयी महत्त्वाचे अपडेट व ग्राउंड टिप्स बघणार आहोत. त्यासोबतच भूगोलचे VIMP असे 25 प्रश्न बघणार आहोत. ग्राउंडची तारीख अगदी जवळ आली आहे. 10 ते 15 दिवसात ग्राउंड होण्याची जास्त शक्यता आहे. ग्राउंड करताना काळजी घ्या मित्रांनो. तुमच्या मनात एक प्रश्न असतो, ग्राउंडची तारीख जवळ आली आहे तर मी ग्राउंड सकाळ संध्याकाळ 2 वेळा करू की एक वेळा? जर तुम्ही 2 वेळा ग्राउंड करत असाल तर आत्ता ग्राउंड अगदी थोड्या दिवसात होणार आहे आणि 2 वेळा ग्राउंड केल्याने तुमच्या गुडघ्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो, तुम्हाला इंजुरी होण्याचे चान्सेस वाढतील. अति रनिंग केल्याने गुडघ्यातील लॅक्टिक ॲसिडचे प्रमाण वाढेल आणि हे ॲसिड वाढल्याने रनिंग खूप कठीण होऊन जाते. म्हणून एकच वेळ ग्राउंड करा. आपल्याला फक्त 50 मार्क घ्यायचे आहे, 51 नाही. म्हणून डाएट फॉलो करा आणि एकच वेळ व्यवस्थित ग्राउंड करा. एक वेळही पुरेसा आहे. ग्राउंड करून आल्यावर तुमच्या सोयीनुसार एक तासभर शरीराला आराम म्हणून झोप घ्या. झोप झाली की तुमची बॉडी रिलॅक्स फील करते आणि दिवसभर तुमचा अभ्यासही चांगल्या प्रकारे होतो. या गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा. ऐन वेळेवर तुमची कुठलीही परेशानी होणार नाही आहे. आज बघणार आहोत आपण पोलीस भरतीला येणारे भूगोलचे 25 महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला, पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्याला काय म्हणतात? ऑप्शन ए परिवलन, बी परिभ्रमण, सी भ्रमण, डी प्रदक्षिणा. बरोबर उत्तर आहे ए परिवलन. प्रश्न क्रमांक 2, पृथ्वी सूर्याभोवती फिरण्याला काय म्हणतात? ऑप्शन ए परिवलन, बी प्रदक्षिणा, सी भ्रमण, डी परिभ्रमण. तर याचं उत्तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी परिभ्रमण. प्रश्न क्रमांक 3, भारतातील सर्वात मोठे पठार कोणते? ऑप्शन ए मालवा पठार, बी छोटा नागपूर पठार, सी दख्खन पठार, डी मेवाड पठार. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी दख्खन पठार. प्रश्न क्रमांक 4, पृथ्वीचा आकार कसा आहे? ऑप्शन ए गोल, लंबगोल, सी चपटा गोल, डी अंडाकृती. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी अंडाकृती. प्रश्न क्रमांक 5, भारतात सर्वाधिक पर्जन्यमान कुठे पडते? Option A Kerala, B Cherrapunji, C Assam, D Darjeeling. तर बरोबर उत्तर आहे बी चेरापुंजी. प्रश्न क्रमांक 6, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? Option A K2, B Kanchenjunga, C Mount Everest, D Nanda Devi. तर बरोबर उत्तर आहे बी कांचनगंगा. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी किती लांब आहे? ऑप्शन ए 520 किलोमीटर, बी 580 किलोमीटर, सी 720 किलोमीटर, डी 400 किलोमीटर. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 720 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 8, सूर्याच्या उष्णतेचा मुख्य स्रोत कोणता?
ऑप्शन ए दहन, बी अनुसंयलन, सी अणुविभाजन, डी विद्युत. तर बरोबर उत्तर आहे बी अनुसंयलन. प्रश्न क्रमांक 9, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? Option A B Gobi, B Sahara, C Thar, D Kalahari. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी थार. प्रश्न क्रमांक 10, विषुववृत्त पृथ्वीला किती भागात विभागते? ऑप्शन ए 1, बी 2, सी 3, डी 4. तर बरोबर उत्तर आहे बी 2. प्रश्न क्रमांक 11, भारतातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य कोणते? Option A Maharashtra, B Madhya Pradesh, C Rajasthan, D Uttar Pradesh. बरोबर उत्तर आहे सी राजस्थान. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? Option A Salher, B Kalsubai, C Harishchandragad, D Sinhagad. बरोबर उत्तर आहे बी कळसुबाई. प्रश्न क्रमांक 13, भारतातील सर्वात लांब किनारपट्टी असलेले राज्य कोणते? Option A Maharashtra, B Tamil Nadu, C Gujarat, D Andhra Pradesh. बरोबर उत्तर आहे सी गुजरात. पृथ्वीवरील सर्वात खोल महासागर कोणता आहे? ऑप्शन ए हिंदी महासागर, बी अटलांटिक महासागर, सी पॅसिफिक महासागर, डी आर्क्टिक महासागर. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पॅसिफिक महासागर. प्रश्न क्रमांक 15, मान्सून वारे भारतात कधी येतात? Option A April, B May, C June, D July. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी जून. भारतातील सर्वात मोठे धरण कोणते? Option A Bhakra Nangal, B Hirakud, C Tehri, D Sardar Sarovar. तर बरोबर उत्तर आहे बी हिराकुंड. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रातील प्रमुख पठार कोणते? Option A Malwa, B Deccan, C Chota Nagpur, D Bundelkhand. बरोबर उत्तर आहे बी दख्खन. प्रश्न क्रमांक 18, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? Option A Hindi, B Atlantic, C Pacific, D Arctic. तर बरोबर उत्तर आहे सी पॅसिफिक महासागर. प्रश्न क्रमांक 19, भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते? Option A Maharashtra, B Bihar, C Uttar Pradesh, D Paschim Bengal. तर बरोबर उत्तर आहे सी उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक 20, अक्षांश व रेखांश यांचा उपयोग कशासाठी होतो? प्रश्न क्रमांक 1, वेळ मोजण्यासाठी, बी दिशा ठरवण्यासाठी, सी स्थान निश्चित करण्यासाठी, डी हवामानासाठी. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी स्थान निश्चित करण्यासाठी. प्रश्न क्रमांक 21, पृथ्वीचा परिभ्रमण कालावधी किती? ऑप्शन ए 24 तास, बी 365 दिवस, सी 30 दिवस, डी 12 महिने. तर पृथ्वीचा परिभ्रमण टाईम आहे 24 तास. ऑप्शन ए बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 22, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या कालावधी किती? प्रश्न ऑप्शन ए 24 तास, बी 30 तास, सी 365 दिवस, डी 366. तर बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी 365 दिवस. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा क्षेत्रफळानुसार कोणता? Option A Pune, B Ahmednagar, C Nashik, D Gadchiroli. तर बरोबर उत्तर आहे बी अहमदनगर. प्रश्न क्रमांक 24, भारतातील सर्वात मोठे खारे पाणी सरोवर कोणते? Option A Chilka, B Loktak, C Sambhar, D Pulicat. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चिल्का सरोवर. प्रश्न क्रमांक 25, भारतातील काळी माती प्रामुख्याने कुठे आढळते? ऑप्शन ए गंगेच्या खोऱ्यात, बी दख्खन पठारावर, सी हिमालयात, डी थार वाळवंटात. तर याचं बरोबर उत्तर आहे दख्खन पठारावर, ऑप्शन बी.
तर अशा प्रकारे आपले 25 प्रश्न इथे संपलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.